गृहमंत्र्यांचा मला तडीपार करण्याचा डाव असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे बीड जिल्ह्यात माझ्याविरोधात दहा पंधरा गुन्हे दाखल करायचे आणि मला तडीपार करायचा असा डाव गृहमंत्र्यांनी आखला असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे बीडच्या चराटा येथे अखंड हरिनाम प्रसंगी त्यांनी भेट दिली यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला मनोज जरांगे पाटील म्हणाले की परळीसारख्या ठिकाणी एक लाखाची सभा होत असेल तर यातून गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बोध घ्यायला हवा केवळ मराठा द्वेष करून भागणार नाही मला वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवून तडीफार करण्याचा त्यांचा डाव आहे परंतु हा डाव मराठा समाज बांधव यशस्वी होऊ देणार नाही असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे परळीमध्ये परवानगी दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली मात्र त्यावर सत्तावीस जणांवरती गुन्हे दाखल केले गेले जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हा दाखल केले गेले मात्र दुसरीकडे राजकीय जे नेते आहेत द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा त्याला मी काय करू परळीसारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले नव्वद हजार एक लाख तर जरा शे आणखी तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतले तर बरं होईल जास्त आता नऊशे एकरमध्ये पुन्हा दिसेल काय होत नाही एवढा द्वेष असणंच कामाचा नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या बीडनगरीतून सांगतो की माझ्यावर कुठेतरी आपण राखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझी तडीपाडीचा ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर समाजाविरोधात विरोधात चाललाय रात्रीच संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी चोवीसला ओपन करतो सगळे काय इतका चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची स बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचं आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या तिचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा जा प्रयत्न केला पण त्यांना हे माहीत नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साप व्हिडिओला लाईक करा शेअर करा मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा